Kolkata मधील बलात्कार आणि हत्या प्रकरणानं देशभर संताप उसळलाय, तर तिकडे Kolkata मध्ये राजकारण तापलंय. तोडफोडीवरून काँग्रेसनं टीएमसी आणि भाजपवर आरोप केलेत, तर सात दिवस सुरू असलेल्या संपानंतर आता I am एनं चिंता वाढवणारी घोषणा केली आहे. बघूया Kolkata आणि देशभरात कसं वातावरण पेटलंय.
Kolkata धुमसतंय. कधी तोडफोड तर कधी मोर्चातून व्यक्त होणारा आक्रोश. विरोधकांचा सत्तेविरोधातला संताप तर सत्ताधाऱ्यांकडून व्यक्त होणारा कटाचा संशय, या सगळ्याचा अनुभव सध्या Kolkata त जो रोष व्यक्त होतोय त्यातून येतोय. Kolkata मधील आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये महिला डॉक्टरवर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली आणि या घटनेचे पडसाद फक्त Kolkata तच नाही तर देशभर उमटले. मुंबईसह महाराष्ट्रालाही याची झळ बसली, कारण डॉक्टरांमध्ये संताप आहे, अस्वस्थता आहे आणि भीती आहे, असुरक्षिततेची भावना आहे जी जात नाहीये. अशातच पश्चिम बंगालमध्ये अशांततेचं वातावरण आहे आणि त्यातून चौदा तारखेला रुग्णालयात जी तोडफोड झाली तिनं देशाचं लक्ष वेधलं. या तोडफोडी विरोधात एका बाजूला कारवाई सुरू झाली आणि दुसऱ्या बाजूला राजकारण पेटलं.
हमारा आंदोलन ये जो चल रहा है ये चलेगा जब तक जब तक ये रेपिस्ट लोग को सजा नहीं मिलेगा, हम लोग हमारा आंदोलन से नहीं हटेंगे।
हम लोगों को प्रॉपर जस्टिस चाहिए, हम लोगों को प्रॉपर जो एक चिकित्सा, एक डॉक्टर लोगों के लिए प्रॉपर सेफ्टी, सिर्फ डॉक्टर नहीं, डॉक्टर, नर्स, ग्रुप डी स्टाफ जो भी हो, जो भी हेल्थ वर्कर्स है, सबको सभी लोगों के लिए एक प्रॉपर सेफ्टी चाहिए.
ममता बॅनर्जी यांनी या तोडफोडीवरून विरोधकांना धारेवर धरलं तर विरोधकांनीही ममता यांच्यावर हल्लाबोल केला.
ये जो कांड किया है ना, डॉक्टर लोग बोल रहे हैं इसमें टीएमसी का कोई एमपी, उनका भतीजा इन्वॉल्व है, उसीलिए ममता बनर्जी का बहुत दुख हो रहा है. बहुत चेष्टा कर रहे हैं इसको डिविएट करने के लिए ताकि असली जो खूनी है वो सामने ना आए, पकड़ ना पाए.
ममता बनर्जी के बयान की जितनी भी निंदा की जाए उतनी कम है. वो मुख्यमंत्री जैसे महत्वपूर्ण पद के योग्य नहीं बची, उनकी नारी संवेदनाएं मर चुकी.
तर या प्रकरणामध्ये पश्चिम बंगाल पोलिसांच्या भूमिकेवरूनही संशय वाढलाय. उलट पोलिसांनी या सगळ्या प्रकरणात माध्यमांनाच टार्गेट केलंय.
The media, the wrong media campaign, which is which has been malicious media campaign, which is going as far as Calcutta police is concerned. What has Calcutta police not done? In this case, they have done everything. My men have worked day and night to detect this case, to collect evidences. They collect the best of evidences. The main accused has been arrested.
एकीकडं बलात्कार आणि खून प्रकरणावरून Kolkata त राजकारण पेटतंय, तर दुसरीकडं देशभर सुरू असलेल्या डॉक्टरांच्या संपामुळे रुग्णांचे हाल होत आहेत. त्यातच चिंता वाढवणारी घोषणा ही I am एनं केली आहे.
कलकत्ता येथे झालेल्या घटनेनंतर आता इंडियन मेडिकल असोसिएशननी चोवीस तासाचा संप हा पुकारला आहे. सतरा ऑगस्टला हा संप सुरू होणार असून अठरा ऑगस्टपर्यंत हा संप सुरू राहणार आहे. अर्थात संपूर्ण चोवीस तास हा संप सुरू राहणार आहे आणि या संपादरम्यान कुठलीही सर्जरी ही डॉक्टरांकडून केली जाणार नाही. मात्र ती अत्यावश्यक सर्जरी असेल त्यांच्याकडून ही नक्की केली जाईल, मात्र त्या व्यतिरिक्त कुठलीही सर्जरी ही डॉक्टरांकडून त्या चोवीस तासामध्ये केली जाणार नाही.
Kolkata मध्ये डॉक्टरसोबत घडलेल्या या हादरवणाऱ्या घटनेनंतर सलग सात दिवस सर्वसामान्य रुग्णांना संपाचा फटका बसतोय. तर Kolkata त रंगलेलं राजकारण आता वेगळ्या वळणानं जाताना दिसतंय. आरोप प्रत्यारोपांची राळ उठतेय, तर या आक्रोशादरम्यान समोर येणारी हिंसा ही ममता सरकारसाठी डोकेदुखी ठरते. दुसरीकडे ममता सरकारनं सुरुवातीपासूनच या प्रकरणात घेतलेली भूमिका ही संशय वाढवताना दिसते. तेव्हा आता Kolkata मध्ये उडालेला भडका हा केवळ न्यायासाठी आहे की या आडून दुसरं काही सुरू झालंय, याचंही उत्तर कदाचित लवकरच मिळेल. गुरुप्रसाद जाधवसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.